नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या पहिल्या दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज lagnanantar hoilach prem मालिकेचा रिव्ह्यू ऐकूयात. तर आता प्रेक्षकांनो, आपण पाहतो की काव्या आता इथे गेस्ट रूममध्ये आलेली असते. आता ती तिथे असताना मानिनी तिच्याकडे लेप घेऊन आलेली असते, हे आपण कालच्या भागामध्ये पाहिलं होतं. पण आता तिथे लेप घेऊन आल्यानंतर इथे मानिनी म्हणत असते, अर्थातच एवढीसुद्धा निर्दयी नाही आहे गं मी, आणि तुला त्रास होताना पाहून इथे मी तुझ्या जखमेवर फुंकर घालायला येणारच ना. आणि तेव्हा इथे काव्या म्हणत असते, हो का, असं आहे तर, पण तुम्ही तुलना करताय, तुम्ही तुलना करताय म्हणून इथे आलेला आहात. शेवटी इथे मी काव्या देशमुख हिच्या हाताला जखम झाली म्हणून ती जखम दुरुस्त व्हावी, नीट व्हावी म्हणून नाही आलात, तर फक्त आणि फक्त इथे पार्थची बायको म्हणून, तुमची सून म्हणून आलेला आहात. अगदीच बरोबर आहे ना काकू? तेव्हाच मानिनी म्हणत असते, एवढीसुद्धा निर्दयी नाही आहे गं मी. तुला जखम झालेली असताना इथे मी तुझ्या जखमेवर साधी फुंकरसुद्धा घालायला येणार नाही. तेव्हाच काव्या म्हणते, गोष्ट सांगा काकू, हॉस्पिटलमध्ये जाण्या अगोदरची काव्या आणि हॉस्पिटलमधून घरी आलेली काव्या ह्या दोन्ही काव्या तुमच्यासाठी वेगळ्या आहेत ना? तेव्हाच मानिनी म्हणते, म्हणजे गोष्ट सांगा, माझ्या हातावर मी जळता निखारा घेतला आणि त्या जळता निखाऱ्यामुळे माझा पा पास्टसुद्धा जाळून टाकला का काकू तुम्ही? वाईट वाटून घेऊ नका, पण जे दिसतंय तेच बोलते मी. आत्तापर्यंत तुम्हाला माझं तोंड बघण्याची सुद्धा इच्छा नव्हती आणि आज मात्र तुम्ही इथे हा लेप घेऊन आलेला आहात माझ्याकरिता लावण्यासाठी. काकू, तुम्हाला गोष्ट सांगू का, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये खूप जास्त फरक आहे. अगं हो, तुला सांगू का, ही तुझ्या हातावर असलेली जखम चिघळू नये म्हणून मी इथे आलेली आहे. नाही काकू, तुम्ही तुमच्या मुलाच्या बायकोसाठी हा लेप घेऊन आलेला आहात. मला कळतंय ना, जेव्हा हॉस्पिटलमध्ये पार्थ होते आणि त्यांच्या अवस्थेला जिम्मेदार तुम्ही फक्त आणि फक्त इथे मलाच पकडलं होतं, मलाच धरलं होतं. माझ्यामुळे त्यांची ही अवस्था झाली आणि त्यामुळेच ते हॉस्पिटलमध्ये आहेत. जेव्हा मी हातावर जळता निकारा धरला आणि त्यानंतर तुमचं पूर्ण मनस्थितीच बदलली. हे सगळं खरं आहे ना काकू? तुम्ही अजूनसुद्धा मला माझ्या पास्टवरूनच जज करत होतात, पण तसं नाही आहे काकू. हे बघा, मी जे काही केलं ना ते फक्त आणि फक्त पार्थच्या काळजीपोटी केलं, तो जळता निखारा धरणं. आणि अजूनसुद्धा तुम्हाला एक गोष्ट सांगते, जेव्हा जेव्हा पार्थला माझी गरज लागेल तेव्हा तेव्हा मात्र मी कायम पार्थ सोबतच असेल. तेव्हा आता मानिनीच्या डोळ्यामध्ये अश्रू जमा झालेले असतात. काव्या, माझ्या मनामध्ये ना तुझ्याबद्दल किंवा आणखी कोणाबद्दल वेडवाकडं नव्हतं गं. तुला एक गोष्ट सांगू का, हे सगळं मी माझ्या मुलाच्या आणि पार्थच्या प्रेमापोटी, सगळं काळजीपोटी वागले. तेव्हा काव्या म्हणते, खरंच त्या जळत्या निखाऱ्यामध्ये किती ताकद आहे ना काकू, कारण त्या जळत्या निखाऱ्यामध्ये आणि त्या जळत्या निखाऱ्यामुळे इथे माझा पास्टसुद्धा तुमच्या मनातून पुसून गेला आहे असंच वाटतंय मला आता.
पण खरं काकू, एक गोष्ट सांगू का तुम्हाला? तुम मी हातावर घेतलेल्या त्या जळता निखाऱ्यापेक्षा सुद्धा तुम्ही बोललेले ते जळते शब्द खूप मनाला लागून गेलेत माझ्या आणि खूप खोलवर त्याच्या जखमा झाल्यात. ते एवढ्या सहजासहजी बऱ्या होतील असं तरी मला वाटत नाही. आता काव्या बोलत असताना तिच्या डोळ्यामध्ये पाणी जमा झालेलं असतं. गोष्ट सांगू का काकू, आता पार्थसुद्धा बरे झालेत. तुम्ही माझ्याशी नीट वागताय, तुम्हीसुद्धा मला आता आपलंसं केलंय, नीट बोलताय. पण गो एक गोष्ट सांगू का काकू तुम्हाला, तुम्ही जरी आत्ता माझ्याशी नीट वागत असलात, नीट बोलत असलात, तरीसुद्धा तुम्ही तुमच्या मुलाच्या बायकोशी नीट वागत आहेत आणि तुम्ही काव्या देशमुखशी कधीच नीट वागणार नाही. किंवा तुमच्या मुलाची बायको ते सगळं विसरेल, पण काव्या देशमुख हे सगळं कधीच विसरणार नाही, असं सुद्धा आता इथे काव्या बोलत असते. एक गोष्ट सांगू का काकू, माझा हात हा जळलेला आहे ना, तो एक पुरावा आहे. तुमच्या मुलाची बायको तुमच्या मुलाची खूप काळजी घेते याचा. तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगते, ही काव्या देशमुख तर त्या कधीच गोष्टी विसरणार नाही, पण इथे एक गोष्ट मात्र महत्त्वाची आहे. तुमच्या मनातून माझ्याबद्दल असलेला गैरसमज, माझा भूतकाळ, पास्ट हा पुसला जाईल की नाही हे मला माहिती नाही आहे. पण आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे, सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्यात, पण इथे माझ्या मनाला जे काही चटके लागले तुमच्या शब्दांचे, तुम्ही बोललेल्या त्या गोष्टींचे, तेही काव्या देशमुख कधीच विसरणार नाही. अजूनसुद्धा तुमच्या मनामध्ये असंच वाटतंय की माझा पास्ट आणि इथे माझं फ्युचर आणि त्याचबरोबर इथे प्रेझेंट हे सगळं काही मी इथे तुमच्या मुलासोबत राहून व्यस्त करते किंवा त्याच्या आयुष्याची वाट लावते, तर असं अजिबात नाही. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का काकू, तुम्हाला त्या मुलाबद्दल ऐकायचं होतं ना, तर मग आज ऐकायला तयार आहात का तुम्ही त्या मुलाबद्दल? तर ऐका, मी तुम्हाला त्या मुलाबद्दल सगळं काही सांगायला तयार आहे. तर आपण इकडे वळूयात आपल्या आता दुसऱ्या जोडीकडे. इकडे जेव्हा नंदिनीने सांगितलेलं असतं की आता तुमच्या अशा वागण्यामुळे त्याने फक्त आणि फक्त जे पंधरा दिवस दिले होते ते पंधरा दिवस आता सात दिवसावर येऊन ठेपले आहेत. पंधरा दिवसाची जागा सात दिवसांनी घेतली आहे असं म्हटल्यानंतर आता जीवा जोरात ओरडतो आणि म्हणतो, काय? तेव्हा नंदिनी म्हणते, हो अगदीच बरोबर ऐकलेलं आहे तुम्ही, कारण त्या पंधरा दिवसाची जागा सात दिवसांनी घेतली आहे. का वागलात जीवा तुम्ही असं, का केलं तसं? अगं अगं तुला एक गोष्ट सांगू का, त्यानं असं का केलं असेल? एक नंबरचा मूर्ख माणूस आहे तो, एक नंबरचा लबाडकोला आहे तो. अगं मी त्याच्याकडे सगळं काही निस्तारायला गेलो होतो, मी त्याचे हात जोडून माफी मागायला गेलो होतो, त्याला विनवण्या करायला गेलो होतो, पण त्याने मात्र माझं काहीच ऐकलं नाही. त्याच्या तुझ्यासाठी इथे आनंदनिवास परत मिळावा म्हणून इथे मी त्याच्या पाया पडलो, गयावया केले, त्याने कॉफी सांडवली तीसुद्धा मी पुसली, त्याने मला वेटरचं काम लावलं ते सुद्धा मी केलं.
देशमुखांच्या मुलाची लायकी काढली त्याने. हा विश्र विक्रम देशमुखाचा मुलगा आज माझ्या पायाशी आहे असं सुद्धा बोलला. हे सगळं सगळं मी सहन केलं, पण एवढ्या टोकाला गेला ना तो, त्यामुळे त्यामुळे माझ्या डोक्यात गेला तो. तेव्हा आता जीवाला राग आलेला असतो. तेव्हा आता नंदिनी म्हणत असते, पण जीवा हे सगळं करण्याची काय गरज होती? मी तुम्हाला सांगितलं होतं जाऊ नका म्हणून, पण तुम्ही ऐकलं नाही. आता मी कसं वाचवणार आहे आनंदनिवास, काय करणार आहे हे येणाऱ्या सात दिवसांमध्ये? तेव्हाच आता इकडे जीवा म्हणत असतो, हे बघ तू काळजी करू नकोस नंदिनी, मी सगळं काही व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करेल, मी आहे ना, तू तू नको काळजी करूस. असं सुद्धा इकडे आता सगळं व्यवस्थित करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेल, प्लीज तू माझं एकदा ऐकून घे. तेव्हाच आता नंदिनी म्हणत असते, नाही ऐकू शकत. अगं तुला माहिती आहे का तो काय बोलला? त्याने मला ही अट घातली की इकडे ह्या सगळ्या गोष्टी तुझ्यामुळे झालेल्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीला तू जबाबदार आहेस. इथे तुला एक माहिती आहे का की त्याला त्याच्या शनयाचं लग्न दादासोबत लावायचं आहे. आणि तेव्हा ती म्हणते, पण त्याच्याशी माझा काय संबंध आहे? माझं लग्न तर तुमच्याशी झाले ना. हो, पण त्याला असं वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टीला तूच जबाबदार आहेस. आणि जेव्हा मी म्हटलं की इथे दादाचं लग्न झालंय तेव्हा तर त्याने काय केलं माहिती आहे? तुझ्याबद्दल त्याने अपशब्द बोलायला सुरुवात केली आणि हेच हेच याच्यामुळेच नाही असं म्हणून आता जीवाला राग आलेला असतो. आणि तेव्हा रागामध्ये नंदिनी त्याला सावरण्याचा प्रयत्न करते. तेव्हा तिथे असलेला एक फ्लॉवर पॉटसुद्धा जीवाने तोडलेला असतो. तेव्हा आता लगेच नंदिनीच्या ह्या प्रेमळ शब्दामुळे थोडासा जीवा शांत होतो आणि चेअरवर जाऊन बसतो. तेव्हाच आपण पाहतो की आता नंदिनी म्हणत असते, जीवा ह्याच गोष्टीसाठी मी तुम्हाला जाऊ नका म्हणत होते, ह्याच गोष्टीसाठी मी म्हणत होते की तुम्ही जाऊ नका प्लीज, तुम्हाला राग कंट्रोल होत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आहे ते सुद्धा जास्त बिघडून जाईल. तेव्हा इकडे आता जीवा म्हणत असतो, नाही नंदिनी नाही, मी हे सहन नाही करू शकत, तुझ्याबद्दल कोणी अपशब्द काढले तर मला ते चालणार नाही आहे. तो काय बोलला, तो तुला खूप खूप घाणेरडं बोलला तो. असं बोलल्यानंतर आता नंदिनीला समजून गेलेली असती की तो काय आणि कशा पद्धतीने बोललेला असेल. आता नंदिनी म्हणत असते, तुम्ही नका काळजी करू जीवा, पण आता ह्या सात दिवसामध्ये आनंद निवास कसं वाचवायचं, काय करायचं, हाच मोठा माझ्यासमोर प्रश्न उभा राहिलेला आहे. तेव्हाच आता इकडे जीवाच्या मनामध्ये विचार सुरू असतो, नंदिनी बोलते ते तरी काही चुकीचं नाही आहे, कारण किती नाही म्हटलं तरी आनंद निवास ही वाचवावंच लागणार आहे ना. तर आपण वळूया दुसऱ्या बाजूला, जेव्हा काव्या म्हणते, ऐकायचं आहे ना तुम्हाला त्या मुलाबद्दल, मग तयार आहात का तुम्ही काकू त्या मुलाबद्दल ऐकायला? तर ऐका, हे बघा, तुम्ही मला एक शब्द मागितला होता किंवा तुम्ही मला एक गोष्ट सांगितली होती, जर तो मुलगा इथे तुझ्याबद्दल सगळ्या गोष्टी येऊन सांगितल्या किंवा त्या मुलाने जर इथे सांगितलं की आत्ता तुझं आणि त्याचं काहीच नाही, तर तुम्हाला विश्वास बसेल. पण काकू माफ करा, मी त्या मुलाला इथे नाही आणू शकत. मान्य आहे आमचं भूतकाळामध्ये अफेअर होतं, जीवापाड एकमेकावर प्रेम होतं, पण त्याचंसुद्धा त्याच्या मनाविरुद्ध लग्न झालंय आणि त्याचंसुद्धा मनाविरुद्ध लग्न झाल्यानंतर तो सुद्धा त्याच्या जीवनामध्ये आनंदी आहे.
त्याने सगळा काही पास्ट विसरून तो पुढे जातोय आणि हेच मला पाहिजे होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तो त्याच्या आयुष्यात पुढे जातोय, काहीतरी करतोय, ह्यात मला आनंद आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पुन्हा दोघांनी एकमेकांच्या समोरासमोर येऊन त्याच खपल्या नकाने काढणं आणि त्यानंतर त्याचाच आपल्याला त्रास करून घेणं, त्यावर नकं टोचवणं हे मला काही मान्य नाही आहे काकू. मान्य आहे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तो त्याच्या आयुष्यात पुढे गेला आहे, तर मग मी माझ्या आयुष्यात का म्हणून पुढे जाऊ नको. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मानिनी म्हणते, हे त्याच्या बायकोला माहिती आहे, त्याची बायको कशी आहे? तेव्हा काव्या म्हणते, अगदी आपल्या नंदिनीताईसारखी आहे, पण त्याच्या बायकोला ह्या सगळ्या गोष्टीबद्दल काहीच माहिती नाही आहे. आणि जर माहिती झालं तर पुन्हा त्या दोघांच्या संसारात विघ्न नाही आणायचं आहे मला, त्या दोघांचा संसार नाही मोडायचा आहे मला, असं काव्या बोलत असते. पण काकू कसं आहे तुम्हाला माहिती का, त्या दिवशी कॅफेमध्ये गेले काय आणि तिथे त्या मुलाने योगायोगाने ते खाली पडलेलं गुलाब मला दिलं काय. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का काकू, त्याच गुलाबाच्या काट्यामुळे इथे पुढे माझ्या आयुष्यामध्ये काटे पेरले जातील असं मला वाटलं नव्हतं. ते गुलाब खरं तर मला पार्थने दिलं होतं आणि पार्थकडून मी ते गुलाब घेत नव्हते. आणि तेव्हाही जेव्हा मला घरातून बाहेर जायचं होतं, जेव्हा पार्थ मला तिथून सोडवण्याचा बाहेर पर प्रयत्न करत होते किंवा म्हणत होते चला आपण मस्त किशोर कुमारजींचे गाणे ऐकत जाऊया, तेव्हा मी त्यांना नको म्हणत होते. कारण त्या दिवशी जे घड्याळ मला माझ्याकडून तुटलं होतं ते घड्याळ मला दुरुस्त करून आणून द्यायचं होतं आणि पार्थ देशमुखांना सरप्राईज द्यायचं होतं, म्हणूनच मी इथे ते घड्याळ दुरुस्त करून घेण्यासाठी गेले होते. पण बघा ना किती योगायोग आहे, अशा गैरसमजुतीमुळे तुमच्या मनामध्ये किती आणि काय काय निर्माण झालेलं आहे. पण एक गोष्ट सांगू काकू, तो मुलगा तिथे योगायोगाने आला होता. माझ्या पुस्तकातलं गुलाबाचं फूल जेव्हा खाली पडलं होतं ते त्याने तेव्हा उचलून देण्याचं काम केलं होतं आणि मी सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण पार्थने सांगितलं की अनिशाने दिलंय म्हणून सांग. आणि इथेच सगळ्या गम गैरसमजुतीला आणि इथे तुमच्या संशयाला सुरुवात झाली होती. पण काकू मी तुम्हाला दोष नाही देणार आहे. मान्य आहे माझा भूतकाळ काहीतरी होता, पण आत्ता तो मात्र नाही आहे. तुम्ही मला इथे पार्थपासून किती वेगळं करण्याचा प्रयत्न केला तरी मी तुमचं सगळे वचनं पाळेल, पण जेव्हा जेव्हा पार्थला माझी गरज असेल तेव्हा तेव्हा मात्र मी इथे मागे हटणार नाही, तेव्हा तेव्हा मी इथे पार्थकडे धावतच जाईल. हे बघा, एवढंच मी तुम्हाला सांगू शकते. आणि तुमचं वचन, तुम्हाला दिलेलं वचन मी कायम पाळेल, त्यामध्ये कसलाच खंड पडू देणार नाही. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी त्या मुलाला तुमच्यासमोर नाही आणू शकत, कारण इथे मला आता कोणाच्या आयुष्याचं दुःखाचं कारण नाही बनायचं आहे. कितीही काही जरी झालं ना तरीसुद्धा माझ्या आयुष्याची तर आणि माझ्या संसाराची वाट लागली, पण मला दुसऱ्यांच्या आयुष्याची आणि दुसऱ्यांच्या संसाराची वाट नाही लावायची काकू, असं काव्या बोलत असते. त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजेच की काव्या म्हणत असते.
Thank you काकू, तुम्ही जो काही मलम इथे मला लावून दिलाय ना आज, त्यामुळे खूप आधार लागतोय आणि त्याचबरोबर खूप हात थंड पडलेला आहे असं म्हणून आता काव्या म्हणते ठीक आहे मी अभ्यासाला बसते. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता देशमुखांच्या घरामध्ये खूप सुंदर अशी संध्याकाळ झालेली असते, सुंदर घर आहे. त्याचबरोबर इकडे आपण पाहतो आता ह्या घरामध्ये क्यूट असा पार्थसुद्धा आहे ना, क्यूट असा पार्थ जो आहे तो इथे त्याच्या रूममध्ये बोर होऊन बसलेला असतो. तो म्हणत असतो काय करावं, मला तर बसून बसून कंटाळा आलाय, इथे तर मला घरातून ही लोकं बाहेरसुद्धा जाऊ देत नाहीत, काय करावं काहीच कळत नाही असा विचार इथे तो करत असतो. आणि त्याचबरोबर इकडे आता म्हणत असतो नाही नाही काही जरी झालं ना तरीसुद्धा ऑफिसला जायचंच आहे, पण ही लोकं मला मात्र ऑफिसला जाऊच देत नाहीत तर जाणार तरी कसं, असा सुद्धा पार्थ इथे विचार करत असतो. तेव्हाच आता प्रेक्षकांनो आपण पाहतो पार्थने ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर इकडे मात्र आता लगेचच त्याला एक फोन आलेला असतो, कारण उद्या मीटिंग असते. आणि फोन आल्यानंतर बघा आता त्याचे क्लायंट काय म्हणतात त्याला, त्याला स्पष्टपणे सांगितलेलं असतं की उद्याची मीटिंग जी आहे ना ती आमची आम्ही अटेंड करणार आहोत, तुम्ही तिकडे यायचं सुद्धा नाही आहे. तेव्हाच आता इकडे पार्थ म्हणत असतो अरे बॉस मी आहे की ही लोकं आहेत, मला काही कळतच नाही आहे, किती दादागिरी करतात बाबा ही लोकं माझ्यावरती, असं म्हणूनच आता तो म्हणत असतो नाही नाही मला यायचं आहे मीटिंगला, मी मीटिंग अटेंड करणार आहे. पण स्पष्टपणे सांगण्यात आलेलं असतं की नाही अजिबात नाही, तुम्ही मीटिंग वगैरे अटेंड करायला अजिबात यायचं नाही आहे असं सुद्धा आता इकडे ती लोकं सांगत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे सांगितल्यानंतर प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे पार्थ म्हणत असतो आता घरामध्ये तर बसून खूप बोर झाले, काय करावं काहीच कळत नाही. तेव्हा इथे आता तो ड्रावर ओपन करतो आणि ड्रावर ओपन केल्यानंतर प्रेक्षकांनो तुम्हाला आठवतंय का हो हा काय कागद असेल, कोणता कागद असेल. आता पार्थला पार्थने तर तो कागद घेतलेला आहे बरं का, त्याला बुक वाचायचं होतं. तो म्हणत असतो चला थोडंसं पुस्तक वाचून एन्जॉय करूयात आणि म्हणून त्याने बुक घेतलेलं असतं. पण त्याचं लक्ष त्या कागदाकडे जातं, जो की कागद इथे चुरगळून ठेवलेला असतो. आणि त्या कागदाकडे लक्ष गेल्यानंतर आता इकडे तो कागद हातामध्ये घेतो आणि त्यानंतर तो काय करेल बरं आता, कारण तो तर त्याच्या त्या क्यूट अशा फिसकरलेल्या मांजरीचा कागद आहे प्रेक्षकांनो, हो की नाही. आठवलं ना तुम्हाला जेव्हा इकडे चार्जर हवा होता आणि दोघांमध्ये इथे खूपच मजामस्ती चालली होती, अनिशासुद्धा आलेली होती, अभ्यासाच्या नावाखाली इथे मजामस्ती करण्याची लोकं कामं करत होते. तर आता तोच तो कागद आहे, पण त्या कागदाचं आणि त्या कागदा रिलेटेड किंवा तिच्या रिलेटेड आपला पार्थ आता उद्याच्या भागामध्ये काहीतरी काढणार आहे बरं का, बघूयात की उद्याच्या भागामध्ये. तर आपण पाहतो की आपला जीवाला खूप भूक लागलेली असते आणि खूप भूक लागल्यानंतर आपला जो काही जीवा आहे ना जीवा, तो आता किचनमध्ये येतो. आता जीवा किचनमध्ये आल्यानंतर फ्रीज ओपन करतो, त्याला फ्रीजमध्ये काहीच दिसत नाही खाण्यासाठी. म्हणतो अरे यार काय करू यार, आता खायलासुद्धा काही नाही आहे, काय खाणार आहे मी, मला तर खूपच टेन्शन आलं, आता भूकसुद्धा जाम लागलेली आहे.
तेवढ्यातच आता रिक्षावाला जीवा तिथे आलेला असतो. ए काय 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 चाललंय काय, नुसत्या भुका लागतात का तुला, भुका लागतात? अरे जिच्या आयुष्यामध्ये एवढं सगळं काही तू गोष्टी करून ठेवल्यास ना, तिच्या आयुष्यामध्ये आता इकडे तू काहीतरी करण्याचं तू ठरवलंयस की नाही, तिच्या आयुष्यामध्ये आनंद तू आणणार आहेस की नाही, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. आणि तुला एक गोष्ट सांगू, जिच्या मिठीमुळे तुझ्या चेहऱ्यावरती स्माईल आली होती त्याचं काय झालं? तेव्हा तो म्हणतो, आणि तेव्हाच जीवाने नंदिनीला मारलेली मिठी त्याला आठवते. आता ती मिठी आठवल्यानंतर इकडे जीवा म्हणत असतो, नाही नाही असं काही नाही आहे. नाही कसं नाही कसं, मी आत्ता पाहिले ना तुझ्या चेहऱ्यावर आलेला आनंद मला स्पष्टपणे दिसला आहे. पण चांगली गोष्ट आहे, तुझ्या चेहऱ्यावर जर तिच्यामुळे आनंद येत असेल तर पण चांगली गोष्ट आहे ना. अरे जीवा, तू मला एक गोष्ट सांग, तुझी आई तर नुसतंच म्हणते की माझा जीवा तुटल्यालं जोडतो तुटल्यालं जोडतो. अरे मग जोड की तुटल्यालं. अरे त्यानं तर त्यानं तुला एवढा मोठा गुलीगत धोका दिलाय, तू चांगला सिक्सर मार की, आणि चांगला सिक्सर मारल्यानंतर बघ ना काय होतंय आणि काय नाही ते. अरे ए असं नको करूस, अगदी मनापासून सगळ्या गोष्टी तिच्यासाठी करण्याचा तू प्रयत्न कर ना. आता हे सगळं काही इथे बोलल्यानंतर जीवा म्हणत असतो, अरे तेच तर तेच तर एक करायला जातो आणि एकच होतं. ती सांगत होती मला हे सगळं करू नकोस, असं करू नकोस, तसं करू नकोस, पण मी कुठे ऐकलंय बघ ना, इथे माझीच मला हुशारी जास्त नडली बघ. तेव्हाच इकडे तो म्हणत असतो, अरे आता हुशारी नडली ना, मग झालं तर एकदा ट्राय तरी करून बघ काय होतंय आणि काय नाही तर. तेव्हा जीवा म्हणत असतो, बोलणं सोपं आहे पण करणं खूप अवघड आहे. करायला गेलो होतो एक आणि झालं एक. हां होणारच ना, कारण ऐकायचं कोणाचं नावच नसतं ना, आणि ऐकायचं कोणाचं नाव नसल्या कारणाने ह्या सगळ्या गोष्टी इथे झाल्यात ना. जरा ऐक माझं ऐक, त्या जरा पोरीची काळजी घे जरा आणि तिच्या आनंदाचा थोडा तरी विचार कर जरा, असं सुद्धा आता इकडे त्या दोघांचं कन्व्हर्सेशन सुरू असतं. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता जीवा त्याला म्हणत असतो, नेमकं काय करू काय करू ते तरी सांग. अरे काय करू काय करू म्हणजे, अरे तू असा सिक्सर मार की इथे त्या सिक्सर सर सर त्याची चांगलीच विकेट लागली पाहिजे. आणि त्याने इथे कुणाचं तरी प्यादं बनवलं आहे ना आणि कोणाला तरी प्यादं बनवलं आहे, तसंच तू सुद्धा कोणाला तरी प्यादं बनव आणि कोणाला तरी प्यादं बनवून इथे त्याचा चांगलाच काटा काढ आणि त्याला त्याच्याच भाषेमध्ये सुद्धा इकडे उत्तर दे. ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे तो त्याला सांगत असतो. ह्या सगळ्या गोष्टी त्याला सांगितल्यानंतर जीवा मात्र आता विचारातच गुंतलेला असतो, कारण त्याला कळून चुकलेलं असतं की आता आपल्याला काय करायचं आहे म्हणून. फक्त लपाछिपी नाही खेळायची, तुला सांगतो, लपाछिपी नाही खेळायची. तेव्हा जीवा म्हणत असतो, अरे पण काय करायचं ते तरी जरा स्पष्टपणे सांग ना. तेव्हा तो म्हणतो, हो स्पष्टपणे सांगतो. अरे त्या भास्करने काय केले, प्यादं बनवून तुझा गेम वाजवायला वाजवलाय ना, मग तू सुद्धा अगदी तसं करायचं आहे. तू सुद्धा प्यादं बनव, तू सुद्धा प्यादं बनव आणि त्या भास्करचा चांगलाच गेम वाजव. आतापर्यंत तुला बॉलसारखा त्याने उडवलाय ना, मग आता सुद्धा तेच करायचं आहे. त्या बॉलसारखा इथे विकेट मारायची आणि त्या बॉलसारखंच उडवून त्याचा गेम वाजवायचा आहे, समजलं तुला?
जीवा म्हणत असतो, ए भावा प्लीज सरळ सरळ सांग ना, अशी कोडी घालू नकोस र, प्लीज सरळ सांग. तेव्हा तो म्हणतो, अरे मी अशी कोडी वगैरे नाही सोडवत, फक्त तुझा जो काही रिश रिक्षाचा मीटर डाऊन झालेला आहे ना त्याला फक्त बॅटरी लावायला आणि एनर्जी द्यायला आलो होतो, समजलं तुला? कर कर मार मस्त सिक्सर मार, तुझी आई म्हणते ना तुला जोडल्याला पण तोड तोड तोडल्याला पण जोडता येतं, मग इथे तर नंदिनी काय चीज आहे? अरे ती ह्यावेळेस रागवली नाही रे, दुखावली आहे. अरे हो मग काय, ठीक आहे ठीक आहे, कर तुला जे काही करायचं आहे ते कर. अरे अख्खा भूतकाळ तिचा तिने स्वीकारलेला आहे ना, मग ह्या सगळ्या गोष्टी काय चीज आहे? लगेचच नंदिनीचं जे हरवले ना ते तिला परत मिळून दे, चल फिर फिर मिलेंगे चलते चलते, असं म्हणूनच तो निघून गेलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच सुंदर आणि इंटरेस्टिंग होणार आहे. उद्याच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता जीवा त्याच्या खोलीमध्ये असतो आणि तो बॉल भिंतीवर टॅप टॅप करत असतो. आणि आता मी ज्या फोर्सने इथे आपटलोय ना आणि त्याच फोर्सने मी आता उसळी घेणार आहे आणि तू जे गमावलंयस ना ते सगळं काही तुला इथे मिळवून देणार आहे, असं म्हणता क्षणी बॉल नंदिनीला लागणार असतो. तेव्हाच तो बॉल पकडतो आणि नंदिनीला लागू देत नसतो आणि म्हणतो, तेही तुला काहीही न होऊ देता, असं म्हटल्यानंतर नंदिनी आता त्याच्याकडे पाहतच असते. तेव्हा तिला कळत नाही की जेव्हा असं का वागतायत, काय झालेलं आहे नेमकं आणि ह्या सगळ्या गोष्टी का आणि कशामुळे करतायत, ह्या गोष्टीचं तर आता नंदिनीला काही समजलेलं नसतं. तर आता प्रेक्षकांनो आता आपण पाहतो इकडे दुसऱ्या बाजूला मानिनीला आता खूप वाईट वाटत असतं आणि मानिनीला वाईट वाटत असल्याकारणाने इथे आता ती काव्याच्या पुन्हा गेस्ट रूमच्या खोलीमध्ये जाते. काव्याच्या गेस्ट रूमच्या खोलीमध्ये गेल्यानंतर इकडे आता ती लगेचच तिची बॅग पॅक करत असते आणि तिची बॅग पॅक केल्यानंतर तिला म्हणत असते चल. तेव्हाच काव्या म्हणत असते, काय करताय काकू हे तुम्ही, प्लीज प्लीज काय करताय, सोडा ना माझा हात, मला पार्थपासून नाही जायचं आहे कुठेच, मला पार्थपासून दूर नाही व्हायचं आहे, असं आता काव्या म्हणत असते. मला पार्थला सोडून नाही जायचं आहे काकू, प्लीज सोडा ना मला, सोडा, असं बोलल्यानंतर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता लगेचच इकडे क मानिनी म्हणत असते, तुला जे हवं आहे तेच मी इथे करत आहे. आणि तेव्हा ती म्हणते, काय काव्या, तुझा वनवास संपलेला आहे, तुला मी तुझ्या पार्थकडेच आणून ठेवत आहे, पार्थकडे तुला तुला तुझं आयुष्य जगण्यासाठी तुला पार्थच्या खोलीमध्ये पोहोचव पोच करत आहे, तुझा वनवास संपलाय काव्या, असं म्हणूनच आता मानिनी तिची बॅग पार्थच्या खोलीमध्ये घेऊन जाणार असते आणि त्या दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करणार असते. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा lagnanantar hoilach prem मालिकेचे असे छान छान भाग.